गरजू व सुशिक्षित बेरोजगार व्यक्तींना व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा व नोकरी संदर्भात मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने पंकज खंडारे, अमोल खंडारे, आदेश सरदार, ॲडव्होकेट DM Waghmare, Bhausaheb Palve Aurangabad, Sandeep Wankhede, engineer Nitin Gavai, Aditya Darade यांच्या मार्गदर्शनामध्ये परतवाडा अचलपूर मार्गावरील गाडगेबाबा व्यापारी संकुल कॉटन मार्केट येथे स्पर्धा परीक्षा व नोकरी मार्गदर्शन केंद्राचे भव्य उद्घाटन थाटात संपन्न झालं. विशेष म्हणजे या स्पर्धा परीक्षा व नोकरी मार्गदर्शन केंद्रामध्ये प्रत्येक रविवारी वरिष्ठ अधिकारी यांच्यामार्फत मार्गदर्शन तसेच विविध स्तरावरील विद्यार्थ्यांना पेपर सेटनुसार मोफत सराव पेपर, विविध परीक्षा व स्पर्धा परीक्षेच्या पुरस्कारावर आकर्षक सूट, मोफत वायफाय सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व परीक्षांचे ऑनलाईन फॉर्म याच ठिकाणी विद्यार्थ्यांना भरून मिळणार आहेत. या कार्यक्रमाचे उद्घाटक केवल बिजवे, समाज कल्याण निरीक्षक अमरावती, प्रमुख मार्गदर्शक राहुल आठवले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमरावती, ॲडव्होकेट विद्यासागर वानखडे, मार्गदर्शक प्राध्यापक दीपक धुरंधर, करिअर अकादमी अमरावती, प्राध्यापक ज्ञानेश्वर मेश्राम, प्रशासकीय अकादमी मूर्तिजापूर, सत्कारमूर्ती ॲडव्होकेट मनीष शिरसाट, PhD atrocity act तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले सावंत, समाज कल्याण Amravati, Ravindra Gavai Achalpur, doctor Ravi Bang, care diagnosis Paratwada, Jadhav, Nilesh Wankhede, Ganesh Palve, Savitaben, Gopal Ingole, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त राजू वानखडे, रवी वानखडे, राहुल कविटकर आदी मान्यवर मार्गदर्शक प्रामुख्याने स्पर्धा परीक्षा व नोकरी मार्गदर्शन केंद्राच्या उद्घाटनाला उपस्थित होते.
उज्ज्वल पंख नोकरी व स्पर्धा परीक्षेचे मार्गदर्शन केंद्राचे अचलपूर परतवाडा तसेच ग्रामीण भागातील गरजू सुशिक्षित बेरोजगारांना यांना मार्गदर्शन करण्याकरिता गाडगेबाबा व्यापारी संकुलन, कॉटन मार्केट, अचलपूर रोडवर आज उज्ज्वल पंख स्पर्धा परीक्षेचे नोकरी व मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन झाले. तरी या परीक्षे व नोकरी मार्गदर्शन केंद्राचा सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा विनंती.
SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह अजय काकडे यांचा हा वृत्तांत.